Hi, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात, मजेत आहात आणि तुम्ही स्वतःची पहिली गोष्ट तुम्ही स्वतःची काळजी घेतात, कारण स्वतःची काळजी घेणं सगळ्यात मोठं काम आहे आपल्या. कारण की आपण दुसऱ्याची तर काळजी घेतो पण आपण स्वतःची काळजी घेत नाही, विसरून जातो. तर माझ्या फॅमिलीसाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगते की तुम्ही पहिले तुमच्या स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी तुम्ही चांगले व्यवस्थित घेतल्यानंतर तुम्ही दुसऱ्याची देखील काळजी घेऊ शकता, कारण की तुम्ही स्वतःच्या स्किनची आणि हेअरची, तुमच्या बॉडीची स्वतःची काळजी घेतलं ना, बाकीची काळजी घ्यायची म्हणजे तुम्हाला गरज नाही. कारण की तुम्ही स्वतः म्हणजे चांगला दिसत आहात, तुम्ही स्वतः म्हणजे खुश दिसत असाल तर तुम्हाला बघून दुसरे पण खुश होतील, तुमच्या घरातले फॅमिली मेंबर देखील खुश होतील, कारण की ही स्वतःची काळजी घेत आहे. तर आपण घर म्हणजे घरी राहतो त्याच्यामुळे आपण स्वतःची काळजी घेत नाही, कारण काय करायचं आपण घरात राहतो, असं अजिबात करू नका बायका. तर तुम्ही जरा घरात असाल देखील तुम्ही सजून सवरून राहावा, कारण की हेच आपली लक्ष्मी असते आपल्या घरची. तर माझं सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही स्वतः काळजी घ्या आणि स्वतः तुमच्या स्किनची आणि हेअरची काळजी घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू, ज्ञान जास्त झालं. तर मी माझं नाव आहे प्रियंका. सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. तर माझ्या चॅनलचं नाव आहे प्रीती प्रियंका, तुम्हाला माहितीच असेल. तर माझ्या व्हिडिओ व्हिडिओ कोण नवीन बघत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही, हे माझी धमकी आहे तुम्हाला, कारण की अजिबात माझे सबस्क्रायबर वाढत नाहीत. का वाढत नाहीत मला माहिती नाही. माझे प्रेझेंटेशन तुम्हाला आवडत नसेल तर प्लीज मला कमेंट डाऊन मध्ये नक्की सांगा, मी सुधार करेल त्याच्यावरती. तर असं करू नका, मी मेहनत करत आहे, मेहनतीचं तर फळ भेटायला पाहिजे ना, असं करू नका. मराठी माणसं आहे आपण, तर थोडंसं सपोर्ट करा. मी पण नवीन नवीन आहे युट्यूबर, तर मला थोडंसं म्हणजे सपोर्ट केल्यानंतर मी पुढे जाईन आणि मी थोडं नवीन नवीन काहीतरी शिकल. तर चला मग आज नवीन काहीतरी ट्राय करू आपल्या केसांसाठी. मी ट्राय केलेला आहे, बघू शकता मी हिना ऍप्लिकेशन केलेलं आहे. हाताला बघू शकता असं थंड थंड मेहंदी लावून घेतलेली आहे मी केसाला, कारण की आता समर सीझन चालू झालेला आहे, तर केसाला असं काहीतरी थंड लावा वाटतं. आणि आपले केस ग्रे झाले असतील, पांढरे झाले असतील तर त्याला कलर करायचं कसं आहे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर वारा जास्त आहे, हवा जास्त येत आहे. तर तर काय आपल्याला हेअर कलर करायचा आहे केसांना. आपण पार्लर मध्ये जाणार नाही, कारण की आपण घरात करणार आहोत, नॅचरल करणार आहोत आणि वेगळं वेगळं कलर देणार आहोत आपल्या केसांना. जर तुम्ही केमिकल ट्रीटमेंट केला असेल तर तुम्ही अजिबात हे ट्राय करू नका, कारण की काहीच उपयोग नाही, तुमचे केस आधीच डॅमेज झालेले आहेत. असं करू नका. मी एक वेळा एक हेअर कलर केलं होतं, हे हायलायटर हायलाइट केलते सॉरी, तर माझे केस बघू शकता अजून देखील माझे केस सवरत नाहीत, कारण की मी बरेच वर्ष झाले मी हेअर हाय हायलाइट केलं, तुम्हाला दिसत नसेल तर मी मागच्या म्हणजे केस पूर्ण मागे केल्यानंतर तुम्हाला दिसतील. खूप खूप बॅड एक्सपिरियन्स होता माझा. जोपर्यंत आपण त्यांचे कंडिशनर किंवा शॅम्पू जोपर्यंत आपण त्यांचं ट्रीटमेंट घेत आहे तोपर्यंत आपले केस व्यवस्थित राहतात, त्याच्यानंतर आपले केस पूर्ण बर्बाद होऊन जातील. तर प्लीज तुम्ही जे पण केमिकल ट्रीटमेंट घेत आहे त्याला तुम्ही दहा वेळा किंवा शंभर वेळा विचार करून थिंक करून घ्या, कारण की आपले केस एकतरी अनमोल आहेत, एक वेळा खराब झाल्यानंतर ते व्यवस्थित होणार नाही. तर जे म्हणजे एकच वेळा अफोर्ड करू शकते ते सारखं सारखं त्यांची ट्रीटमेंट, जे मोठे लोक असतात ते सारखे सारखे अफोर्ड करत असतात आणि त्यांनी चांगलं खानपान घेतात, त्याच्यामुळे त्यांचे केस पण चांगले राहतात आणि त्यांची ट्रीटमेंट पण. आपण सहा महिन्यात वर्षात एक वेळा ट्रीटमेंट घेतो आणि दोन तीन महिन्यांनी आपण त्यांचं प्रोडक्ट वापरून सोडून टाकतो, तर आपले केस बर्बाद होणार ना. मग त्याच्यापेक्षा न घेतलेलं बरं आहे ना, आपण घरच्या घरात करू ना. आपण काय करायचंय, आपल्याला पैसे इतकं वेस्ट करायची काय गरज आहे, आपण घरातल्या घरात देखील करू शकतो ना. तर प्लीज असं पैसे वेस्ट करू नका. जे पैसे तुम्ही पार्लर मध्ये घालत आहे ते घरात तुम्ही खानपानवर लक्ष द्या, तुमचे केस आणि स्किन तिथूनच रिव्हर्ट करेल. तर असं माझं सांगण्याचं तात्पर्य आहे. करू नका असं म्हणत नाही, पण काळजीपूर्वक करा. आवड असते कुणाला कुणाला, मी असं काही म्हणत नाही करू नका अजिबात म्हणून. केल्यानंतर काळजी नक्की घ्या, काळजी घेण्याचं खूप गरज आहे. तर चला मग मी आज हिना अप्लिकेशन केलेलं आहे, केसांना कसं प्रिपेअर केलेलं आहे. मी आज कलर वेगळा आलेला आहे, तर मी तुम्हाला उन्हात दाखवू नाही शकत, ऊन गेलेलं आहे. नॅचरल लाइटिंग मध्ये दाखवत आहे तुम्हाला. माझ्या डोळ्यात रिंगलाइट दिसत आहे का? मी अजिबात रिंगलाइट वगैरे काहीच लावलेले नाही आज. नॅचरल म्हणजे ह्याच्यामध्ये नॅचरल लाईट मध्ये हे करत आहे, शूट करत आहे, म्हणजे तुम्हाला दाखवावं म्हणून. तर अजून देखील माझ्या केसाचं मी मेहंदी वगैरे काहीच लावलेलं नाहीये, सॉरी शॅम्पू वगैरे लावलेला नाही मेहंदी लावल्यानंतर. तर बघू शकता माझं हेअरचं कलर, थोडे थोडेसे माझे ग्रे हेअर झाले होते, म्हटलं त्याला पण रिव्हर्ट होतील आणि माझ्या केसांना एक तरी कंडिशनर भेटतं आपल्या केसाला आणि एक तर सन प्रोटेक्ट होतं आपल्या केसांना. आता ऊन जास्त चालू आहे, आपण घरात जरी असलो तर आपलं सन म्हणजे डॅमेज होते आपले केस. आपण केसाला कंडिशनर द्यावं लागतं. मी कंडिशनर अजिबात वापरत नाही. मी मेहंदी हिना आपले जे कंडिशनर आहेत नॅचरल मी तेच वापरते, केमिकल बेस अजिबात कंडिशनर वापरत नाहीये मी. तुम्ही वापरत असाल तर प्लीज थोडं ध्यानपूर्वक कंडिशनर लावल्यानंतर चांगलं धुवायचे केस. अजिबात तुम्ही चांगला धुतलं नाही तर तुमचे केस नक्की डॅमेज होतील. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चांगलं स्वच्छ धुतलं नाही तर तुमचे केस कंडिशनर तिथूनच म्हणजे कंडिशनर लावून काहीच उपयोग नाही, तुमचे केस तिथूनच खराब होतील. मी जास्त बडबड करते कारण की तुम्ही शिस्तता पाळतच नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. मी आजकाल इतकं बघत आहे की तुम्ही इथं केस इतकं चांगले असतात, खाली बघितल्यानंतर पूर्ण फाटे फाटे फुटलेले असतात. कशामुळे असतात? तुम्ही इथून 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 तेल भरपूर लावता, त्याच्यानंतर इथं पण शॅम्पू लावता, तर लेंथला पण एंडिंगला पण लावता तुम्ही. तर फक्त मुळांशी शॅम्पू लावायचा आपल्याला, केसांच्या लेंथला अजिबात लावायचं नाही. घासत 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 मसाज करत खालीपर्यंत यायचं, अजिबात तुमचे केस एका दोन फुटणार नाहीत, हे काळजी घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. काय काय केलेले आहे मी व्हिडिओमध्ये बघूया. जास्त मी तुम्हाला किती पण शिस्तता सांगितलं तर तुम्ही तसंच करताय. प्लीज मला कमेंट करून सांगा मी काय चुकत आहे व्हिडिओमध्ये. तर चला पहिले तर तुम्ही म्हणजे पाणी घ्या पातेल्यामध्ये, जेवढं लागतं तुम्हाला तेवढं उकळायला पाणी घ्या. त्याला गरम करायला ठेवा अगोदर गॅसवरती. गरम करायला ठेवल्यानंतर तुम्हाला फर्स्ट इंग्रेडिएंट घ्यायचे आहे इथं कॉफी. मी कॉफी पावडर घेतलेला आहे, ते म्हणजे स्टेन करतं आणि आपल्या हेअरला चांगलं कलर करतं आणि चांगलं आपल्या हेअरला कंडिशनर पण देतं आपल्या, आणि आपले केस चांगले म्हणजे कलर होतील ते, त्याच्याने वेगळं कलर येईल तुमच्या केसांचा. तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा. आपल्याला नेक्स्ट इंग्रेडिएंट घ्यायचा आहे. इथं मी घेतलेला आहे बीटरूट. त्याला काय म्हणताय तुम्ही बीटरूट. मी त्याला खिसून घेतलेला आहे चांगलं. तुम्ही मिक्सर देखील करून घेऊ शकता, तुमची का म्हणजे तुमची मर्जी, तुम्हाला जसं घ्यायचंय तसं तुम्ही खिसून घेऊ शकता. मी खिसून घेतलेले आहे अर्धी वाटी, मी छोटा म्हणजे मीडियम तेवढं घेतलेलं आहे. त्याला खिसून मी उकळत्या पाण्यात टाकलेलं आहे. त्याला चांगलं उकळू उकळू द्यायचं आहे. उकळी येईपर्यंत म्हणजे चांगलं तुम्ही मंद आचेवर शिजवून घ्या त्याला. जोपर्यंत त्याचा कलर पाण्यामध्ये येत नाही तोपर्यंत शिजवून घ्या, कारण की आपल्याला ते म्हणजे बीटरूटचा कलर आपल्या केसाला द्यायचा आहे. मी तुम्हाला उन्हात दाखवलं असते, कारण की कलर इतकं छान आहे त्यांना आपल्या केसांचा, आपल्याला कुठल्याच म्हणजे कलरची गरज पडणार नाही. वेगळ्या वेगळ्या कलर आपण घरातच वापरू शकतो. तर तसं करू. मग त्याच्यानंतर तुम्ही ह्याला भिजत घालू शकता मेहंदीला. मी हिना मेहंदी घेतलेला आहे ऍप्लिकेशनसाठी, कारण की मला हिना हिना सूट होती. मी जेव्हापासून मी हिना वापरत आहे माझ्या केसाला तेव्हापासून मी हिनाच वापरत आहे, म्हणजे नुपूरच वापरत आहे. तुम्हाला दुसरी कुठली आवडत असेल तर तुम्ही दुसरी देखील घेऊ शकता. त्याचे इंग्रेडिएंट वाचून घ्या अगोदर, म्हणजे यूज करण्याच्या अगोदर इंग्रेडिएंट नक्की वाचून घ्या, कारण की इंग्रेडिएंट वाचणं खूप गरजेचं आहे. तर मी नुपूर मेहंदी घेतलेला आहे, त्याला प्रिपेअर करायचं आहे. ते जे आपण शिजून घेतलेलं आहे त्याला थंड होऊन द्यायचे, गार होऊन द्यायचे, कोमट पूर्ण थंड नका होऊन देऊ. थोडंसं कोमट झाल्यानंतर मेहंदी मिक्स करायचं. मेहंदी मिक्स करायला सगळ्यात पहिले तुम्ही लोखंडाची कढई घ्या. लोखंडाची कढई खूप महत्वाची असते असते आपल्या केसांसाठी, कारण की लोखंडा लोखंडामध्ये असतं आपलं आयरन, आणि आपण इथे घेतलेलं आहे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी काय असतं, तर आपण घेतलेलं आहे बीटरूट. बीटरूट मध्ये काय असतं, व्हिटॅमिन सी. आपल्या केसांसाठी व्हिटॅमिन सी प्लस आयरन आपल्या केसांसाठी किती पोटेंट, म्हणजे आपल्या केसांसाठी किती चांगलं होऊ शकते आपले केस, तुम्ही तिथूनच म्हणजे लावू शकता माइंड. तर तुम्ही ते दोन्ही मिक्स करून घ्या, चांगलं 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 मिक्स करा. मिक्स केल्यानंतर त्याला आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे. ओव्हरनाईट का ठेवायचं आहे, त्याला चांगलं कलर येतं, चांगलं भिजतं आणि आपलं म्हणजे आपण लोखंडाच्या कढईत घातलेलं आहे ना, त्याचं पूर्ण तत्व आपल्या म्हणजे लोखंडाच्या कढईत येतं, कढईमधलं आपल्या के मेहंदीत येतं, सॉरी. तर त्याला मी ओव्हरनाईट ठेवणार आहे आणि सकाळी यूज करणार आहे. तर चला मग अप्लाय करू. तर आपल्याला अप्लाय करायचं आहे मेहंदीला. तर माझ्या केसाची दशा बघू शकता, मी किती दिवस झाले काहीच वापरलेलं नव्हते केसाला. म्हणलं चला हे कंडिशनर द्यावं आपल्या केसांसाठी. तर सगळ्यात पहिले तर तुम्ही केस चांगलं म्हणजे गुंता काढून घ्या. गुंता काढल्याने काढून घेतल्याने तुमचे केस चांगले म्हणजे ब्लड सर्क्युलेशन देखील होईल आणि तुमचे केस जास्त गुंता होणार नाही धुतल्यानंतर. तर त्याला तुम्ही चांगलं पहिले अप्लाय करून घ्या. तुमचे केस जर पांढरे झाले असतील तर तुम्ही चांगलं अप्लाय करून घ्या, म्हणजे काढून काढून मध्ये काय म्हणताय तुम्ही असं म्हणजे खुल्ला करू करून चांगलं लावून घ्या. लावून घेतल्यानंतर म्हणजे तुम्ही एक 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 असं घेऊन तुम्ही बन करू शकता. मला बन बांधायला थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम होत होता, कारण की माझे केस खूप मोठे आहे आणि माझे हात देखील दुखत होते लावताना. अक्षरशः सांगत आहे मी, उभं राहून मला मेहंदी लावावं लागतं. मी कुणाच्या पण मदतीने लावून घेते केस, केसाला मेहंदी. मी तुमच्यासाठी सोबत शेअर करणार होते, पण मी स्वतःच म्हणजे अप्लाय करत होते, कारण की खूप मोठं रिस्क असतं स्वतः म्हणजे अप्लाय करायचं मोठ्या केसांना. छोटे केस तर आपण लवकर लावून घेऊ शकतो, पण मोठ्या केसांचं खूप अवघड असतं. तर आपण पंधरा दिवसाला एक वेळा कंडिशनर दिला तर आपले केस इतकं चांगले मऊ आणि स्मूथ राहतील. आणि ते जे आपण मेहंदी लावतो ना, त्या मेहंदीचं कोट आपल्या म्हणजे केसांना तयार होतो आणि आपले केस जाड होईल आणि घट पण होईल आणि कुठलं डॅमेज पण होणार नाही आपले केस. तर मी जेव्हापासनं म्हणजे मी माझ्या केसांची काळजी घेत आहे, मी तेव्हापासनं मेहंदी लावत आहे. माझ्या केसाला काहीच प्रॉब्लेम झालेला नाहीये. आणि मी कंडिशनर तर अजिबात म्हणजे अजिबात वापरत नाही, कारण मला कंडिशनर सूट होत नाही, मला अजिबात आवडत पण नाही. ते खूप केमिकल असतं. कंडिशनर लावल्यानंतर माझे केस पूर्ण बाथरूम मध्ये निघून पडतात, त्याच्यामुळे मी अजिबात लावत नाही. का लावायचं आपण कंडिशनर? अगोदर होतं का कंडिशनर वगैरे काही होतं का? आपण फक्त तेलच लावायचं ना. एकतर आपण चांगलं खानपान घेत नाही, उलट उलट आपण कंडिशनर लावल्याने आपले केस खराब होते. मला सांगताना लाज वाटते स्वतःचीच, कारण की मी लावत नाहीये. मी फक्त मी शॅम्पू करते, ते पण शॅम्पू मी तुमच्यासोबत शेअर करते. क्लिनिक प्लसचं जो एक रुपयाचा पाऊच येतं ना, प्रॉमिस सांगते मी, एक रुपयाचं जे पाऊच येतं ना, मी तेच माझ्या केसांना वापरत आहे. माझा आजपर्यंत सिक्रेट मी म्हणजे शॅम्पू आहे. मी दुसरं कुठलं शॅम्पू वापरत नाही, आजपर्यंत मी ट्राय देखील केलं नाही. माझी मम्मी डी I Y shampoo करून ठेवते घरामध्ये. कुठलं शॅम्पू असतं ते, जे असतं ना आवळा, शिकेकाई आणि काय रिठा, रिठा फेस येतो ना, ते अप्लाय करते. तुम्ही देखील नक्की अप्लाय करून बघा, कारण की डी I Y खूप चांगले असते. मी जेव्हा छोटे होते ना तेव्हापासून मी डी I Y apply करत आहे माझ्या केसांना. माझी मम्मी देखील माझ्या केसांची काळजी घेत होती म्हणून माझे केस म्हणजे इतकं चांगले झालेले आहेत. मी माझ्या कधी तुम्हाला बहिणीला मिळवून तिला तुम्हाला लाईव्ह बोलायला लावेन, कारण की ती अजिबात काहीच वापरत नव्हती आणि तिचे केस कसं आहेत मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. कारण की काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या केसाची घ्या. मी किती वेळा बोललं तरी कम आहे. तुम्ही नॅचरल यूज करा, जेवढा आहे तेवढा नॅचरल यूज करा. असं भरपूर जण म्हणतात मेहंदी अजिबात वापरत नाही, वापरू नये, तर मी लाईव्ह तुमच्यासोबत दाखवत आहे. मी स्वतः यूज करत आहे. मी आणि हँड ग्लोव्ह अजिबात वापरत नाही मी माझ्या हाताला, कारण की मला खूप छान वाटतं आणि हाताला थंड होतं आणि मस्तकाला पण थंड लागतं आपल्या मेहंदी. आणि आता तरी समर चालू आहे, तर आपण पोवायला वगैरे पाण्यात जातो ना, आपण त्याच्यापेक्षा मेहंदी लावा, छान असं थंड वाटतं. आपण कूलर लावण्यापेक्षा त्याच्यापेक्षा भारी फील होतं आपल्या केसाला. तर मी जास्तच बोलते. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ कसा वाटला?
तर आपल्याला उद्या केसाला हेअर ऑइलिंग करायचं, नुसतं पहिले मेहंदी लावायचं, मेहंदी लावल्यानंतर एक दिवस गॅप द्यायचं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला पूर्ण तेल लावायचं, भरून भरून केसाला सोडून द्यायचं नाही. आज तुम्ही हेअर वॉश केलं ना, आज काहीच वापरायचं नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला शॅम्पू लावायचं नाही अजिबात. उद्या जर तुम्हाला केस धुवायचं असेल तर तुम्ही आज हेअर ऑइलिंग करून झोपवा आणि सकाळी हेअर म्हणजे धुवून घ्या, हेअर वॉश करा. तुम्हाला जर म्हणजे उद्या हेअर ऑइलिंग म्हणजे उद्या हेअर ऑइलिंग करायचं असेल तर तुम्ही उद्या चांगलं हेअर ऑइलिंग करा, तुमच्या केसाला चांगलं कलर येईल. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट शॅम्पू करा. तुम्ही म्हणजे मेहंदी लावल्यानंतर डायरेक्ट शॅम्पू करू नका, त्याचं कलर लवकर निघून जातं, फेड होतं. त्याच्यापेक्षा तुम्ही ना चांगलं हेअर ऑइलिंग करा, म्हणजे चांगलं आपल्या केसांना आपण कंडिशनर दिलं ना, त्याला लॉक करायचं आहे ना आपल्या केसांना, त्याच्यामुळे तुम्ही केस म्हणजे तेल चांगलं लावा केसांना. मी नेक्स्ट व्हिडिओ ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत. Hair oiling, heavy hair oiling करायचं आपल्या केसांना. तुम ज्यांनी ओव्हरनाईट करते त्यांनी ओव्हरनाईट करू शकतात, ज्यांना म्हणजे एक तास करायचा आहे त्यांनी एक तास देखील करू शकतात. म्हणजे हेअर ऑइलिंग करणं गरजेचं आहे, तितकं जितकं मेहंदीचं लावणं गरजेचं आहे ना तितकं हेअर ऑइलिंग करणं तेवढंच गरजेचं आहे. प्लीज डायरेक्ट हेअर वॉश करू नका, मेहंदी लावल्यानंतर हेअर ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळा सांगत आहे, हेअर ऑइलिंग स्किप अजिबात करू नका, कारण की तुम्ही लावलेला आहे कंडिशनर, त्याला पेन म्हणजे घट्ट करून ठेवायचं ना आपल्या केसांना, जास्त दिवस ठेवायचा आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला हे हेअर ऑइलिंग करावंच लागतं. आणि माझं रूल आहे हे, तुम्हाला फॉलो करायचं असेल तर. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला, माझी प्रेझेंटेशन तुम्हाला कसं वाटली, तुम्हाला थोडी देखील तुम्हाला माझी प्रेझेंटेशन आवडेल तर प्लीज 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 असं करू नका. तुम्ही माझे फ्रेंड्स आहे ना, प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत देखील नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर रिझल्ट आले तुम्ही कमेंट डाऊन मध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही जे रिझल्ट शेअर करता ते तुमचे कमेंट वाचून दुसरे देखील म्हणजे यूज करतील, त्यांना पण थोडासा फायदा होईल. मी जास्त तुम्हाला म्हणजे केमिकल अजिबात वापरत सांगणार नाही केमिकल वापरायला, तुम्हाला नॅचरल सांगत आहे एकतरी, आणि एक दुसरं म्हणजे मी जे वापरते तेच तुम्हाला सांगत आहे. तर हे कोणीही करू शकतं, जेंट्स लेडीज कोणी करू शकतं, म्हणजे ऐंशी वर्षाचे देखील करू शकते, साठ वर्षाचे देखील करू शकते, तुम्ही वीस वर्षाचे असेल देखील करू शकता, पण दहा वर्षाच्या खालच्या पोरांना अजिबात लावू नका, दहा ते पंधरा वर्षाच्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye and take care. आणि मी कसं दिसत आहे ते कमेंट डाऊन मध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का. बाय.